नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी चिकन बिर्याणी बनवणार आहोत अगदी नवीन पद्धतीने. तर ही बिर्याणी खायला इतकी मस्त लागते की एकदा जर तुम्ही ही बिर्याणी बनवली ना, परत परत बनवाल याची गॅरंटी मी देते तुम्हाला. तर सर्वात आधी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. तर आपल्याला आता चिकन शिजवून घ्यायचं आहे. आधी गॅसवरती कुकर ठेवला आहे, तेल घालायचं आहे आपल्याला कुकरमध्ये तीन ते चार चमचे अंदाजे. आपण ही बिर्याणी कुकरमध्ये करणार आहोत. आधी सर्वात आधी चिकन शिजवून घेणार आहोत. इथे बघा तेल घातले तीन ते चार चमचे, थोडेसे जिरे घालायचेत तेलामध्ये. आता या ठिकाणी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत बघा मी. आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे सोनेरी कलर यायपर्यंत. मस्त असा सोनेरी कलर यायपर्यंत कांदा परतून घेऊयात आपण. अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणीची रेसिपी दाखवलेली आहे. तर या ठिकाणी कांदा बऱ्यापैकी आपला भाजलेला आहे बघा. आता इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. तेही आपल्याला तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचे. या ठिकाणी मी कोथिंबीर सुकवून ठेवलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कोथिंबीर शक्यतो महाग मिळते, त्यामुळे जेव्हा कोथिंबीर स्वस्त असते ना त्यावेळेस मी कोथिंबीर मस्त अशी स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून उन्हामध्ये सुकवून घेते, म्हणजे आपल्याला कोथिंबीर कधीही यूज करता येईल. आता इथे आपला कांदाही मस्त असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. एक छोटा चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, दोन ते तीन चमचे चिकन मसाला घालते मी या ठिकाणी आता. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला हा मी घरीच बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मस्त असे मसाले परतून घेणार आहोत आता आपण. आणि आता यामध्ये आपण चिकन घालून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवलेली आहे, कुणीही बनवू शकतं, इतकी सोपी आहे, पण खायला अगदी मस्त, अगदी भन्नाट अशी बिर्याणी लागते. जर एकदा तुम्ही अशा पद्धतीने बिर्याणी बनवली ना तर परत तुम्ही नेहमी अशी बनवाल, इतकी मस्त चवीला ही बिर्याणी लागते. मस्त असं चिकन घालून आपण परतून घेणार आहोत आता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण अंदाजे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. तर आपल्याला आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे चिकनही पटकन शिजल्या जातं. तर इथे गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्तच घालते मी, कारण की आपल्याला हे जे चिकनचं सूप आहे यामध्ये भात शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळं जितकं आपल्याला भाताला पाणी लागणार आहे तेवढं पाणी घालायचं आहे.
मस्त असं आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी फुल गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चिकन व्यवस्थित शिजलेलं होतं माझं, परफेक्ट असं. पाणी गरम करून घालायचं म्हणजे पटकन शिट्ट्या होतात आपल्या कुकरच्या. तर फुल गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेतल्या. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत इथे आता मी तांदूळ घेतलेला आहे. बघा इथे बासमती तांदूळ घेतले, साधारण अर्धा किलो तांदूळ आहे. हे मोजून घ्यायचे आपल्याला कुठल्याही भांड्यानी. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. एक किलो चिकन आहे तर त्याला मी अर्धा किलो तांदूळ वापरते. तर या ठिकाणी बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाणी ठेवायचं नाही, फक्त धुवून ठेवायचं एक पंधरा मिनटं. आपला तांदूळ छान भिजतोय आणि एका बाजूला चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊयात. आता या ठिकाणी मी खोबरं थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ते खोबरं भाजून घेते. तुम्ही किसूनही घेऊ शकता खोबरं. त्यानंतर त्याच कढईमध्ये साधारण मीडियम साईजचे तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तो कांदाही आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचा आहे. भरपूर असा लसूण घेतला आहे. कांद्यामध्ये लसूण घालून आपल्याला लसूणही छान असा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की त्याच कढईमध्ये दोन बारीक चिरून टमॅटो घेतलेले आहेत. आपल्याला टमॅटोही छान परतून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे टमॅटो मस्त असं. आता सर्वात आधी आपण खोबरं आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक पावडर करून घ्यायची आपल्याला याची. बघा हे मस्त असं बारीक झालेलं आहे. आता बघा इथे आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच. भाजलेला कांदा आणि भाजलेला टमॅटो याची पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर खोबरं जे आपण बारीक केलं होतं तेही एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त असा मसाला तयार झालेला आहे. मोठ्या साईजची थोडीशी कढई ठेवली आहे मी. तेल घालायचं आहे अंदाजे दोन ते तीन चमचे. तेल छान गरम झालं की थोडंसं जिरे घालायचं फोडणीला. आपलं चिकनही शिजलेलं आहे एका बाजूला. आता जो आता आपण मसाला करून घेतला होता खोबऱ्याचं वाटण आणि कांदा टमॅटोचं वाटण, हा जो मसाला आहे तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे मस्त असं. खूप मस्त होते बिर्याणी, नक्की करून बघा एकदा. तर छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता मस्त असा मसाला भाजला की यामध्ये आपण दुसरे मसाले घालणार आहोत आणखी. आपलं मस्त मसाला होईपर्यंत आपलं चिकन एका बाजूला शिजलेलं आहे. अशा पद्धतीने जर बिर्याणी तुम्ही बनवली तर अगदी पटकन तयार होते. तर बघा आपला हा मसाला छान असा तेलामध्ये परतून तयार आहे. तर आता या ठिकाणी मी बिर्याणी मसाला वापरते. इथे मी सुहानाचा बिर्याणी मसाला वापरते. खूप छान मसाला आहे हा.
तर आता यामध्ये मी आता अंदाजे दोन चमचे बिर्याणी मसाला घालते. त्यानंतर दोन चमचे धना पावडर, इथे छोट्या चमच्याचा वापर करते मी, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट घालते एक चमचा आणि काळा मसाला दोन चमचे. तुम्ही तिखट तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घालू शकता आणि जो तुमच्याकडे घरात अवेलेबल आहे मसाला तो वापरू शकता. गरम मसाला एक चमचा घातला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. मस्त असा आपला मसालाही तयार झालेला आहे बघा भाजून. माझ्या घरी अशाच पद्धतीची बिर्याणी सगळ्यांना आवडते. एखाद्या वेळेस मी दम बिर्याणी केली तर त्याच्यापेक्षा जास्त माझी मुलं म्हणतात की आई तू जशी बनवते ना तशीच बनव. तर थोडंसं मीठ घातलं आहे मसाल्यांपुरतं, चवीपुरतं, खूप जास्त नाही, अंदाजे मीठ घालायचं कारण की आपण चिकनमध्ये आधी मीठ घातलेलं आहे. आणि थोडंसं पाणी घातलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं कांदा टमॅटोचं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर बघा आपलं चिकनही मस्त असं शिजलेलं आहे. खूप जास्तही शिजवायचं नाही आहे, परफेक्ट असं चिकन दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजल्या जातं बघा. खूप जास्त शिजलं की त्याचा खूप लदगा होतो नाहीतर. तर आता या ठिकाणी मी फक्त चिकन काढून घेते आणि आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चिकन घालून घ्यायचे पूर्ण. मस्त असं आपलं हे बघा चिकन किती छान शिजून तयार आहे. ज्यावेळेस आपण मसाल्यामध्ये मीठ घालतो ना त्यावेळेस खूप कमी घालायचं, कारण की चिकनमध्येही मीठ असतं, त्यामुळे जास्त मीठ घालायचं नाही. अगदी एक दोन ते तीन चिमूट घातल्यासारखंच मीठ घालायचं आहे. सगळं चिकन काढून मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. तीन ते चार मिनटं आपल्याला हे चिकन मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच कुकरमध्ये मी थोडंसं तूप घालते, दोन ते तीन चमचे, आणि जे चिकनचं सूप आहे ना ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे सर्व. आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालते. तुम्ही तेलही घालू शकता, पण तूप घातलं ना बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. तूप छान गरम झालं की थोडंसं जिरे घालायचे फोडणीला. त्यानंतर इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, काळी मिरी, दालचिनी, वेलची. जर तुमच्याकडे मसाला वेलची आणि चक्रफूल असेल तर तेही तुम्ही घालू शकता. तेजपत्ता. मस्त असं तुपामध्ये आपल्याला हे खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जे आपण तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं आपल्याला तुपामध्ये हे तांदूळ परतायचे आहे. आता परतून घ्यायचं आहे मस्त असं.
जे आता आपण चिकनचं सूप काढून ठेवलं होतं ना, ते सूप आपल्याला याच्यामध्ये घालायचं. म्हणजे आपल्याला हा जो राईस आहे ना पूर्ण चिकनच्या सूपमध्ये शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना खूप छान येतो बिर्याणीमध्ये. तर इथे बघा मी मीठ घालते, थोडंसंच मीठ घालते, साधारण अर्धा चमचा, कारण की जे चिकनचं सूप आहे ना त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे कमीच मीठ घालायचं आहे. ज्या डब्याने तांदूळ मोजून घेतलं होतं त्याच डब्याने आपल्याला दोन डबे चिकनचं सूप घालायचं आहे. जर थोडंफार सूप कमी पडलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला. तर या ठिकाणी एक डब्बा भरून तांदूळ होतं तर दोन डब्बे आपण सूप घातलेलं आहे चिकनचं. आणि मस्त असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ खूप जास्त घालायचं नाही यामध्ये, थोडंच घालायचं, मी सांगितलं मगाशी, कारण की चिकनच्या सूपमध्येही मीठ होतं. तर इथे मी फुल गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घेते. मस्त अशा दोन शिट्ट्यांमध्ये आपला राईस छान शिजला जातो. तर आपला या ठिकाणी राईस शिजलेला आहे. कुकरची वाफ पूर्ण जाऊ द्यायची. तर बघू शकता अगदी मोकळा झालेला आहे. कुकरचं झाकण उघडताच घरामध्ये असा घमघमाट सुटलेला आहे राईसचा, इतका सुंदर स्मेल येतोय. तर मस्त असं आपलं राईस तयार झालेला आहे. आता जे आपण मसाल्यामध्ये चिकन घालून मिक्स करून घेतलेलं होतं त्यामध्ये आपण हा राईस घालून घेणार आहोत. थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि मग घालायचा आणि छान असं मिक्स करायचं आहे. मस्त अशी बिर्याणी तयार होते. बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने ही बिर्याणीची रेसिपी दाखवलेली आहे. कोणीही बनवू शकेल अशी इतकी सुंदर बिर्याणी आहे. छान असं मिक्स करून घेऊयात आता. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आला असेल तर लाईक शेअर नक्की करा. मस्त अशी आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.